नमस्कार. आत्ताच विधानसभेचे मतदान झालेले आहे आणि त्याचे निकाल तेवीस तारखेला लागणार आहेत. त्या अगोदरच विविध कंपन्यांचे पोल समोर येत आहेत. त्यामध्ये मुंबई विभागामध्ये ज्या ठिकाणी तिरंगी लढत होत आहे, महावीकास आघाडी, महायुती आणि राज ठाकरे यांचे उमेदवार आहेत, तेथे उद्धव ठाकरे हे विजयी होण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे यांचे उमेदवार विजयी होतील असे सर्वत्र बोलले जात आहे मुंबई विभागासाठी. त्याला कारण म्हणजे मुस्लिम मते ही महाविकास आघाडीकडे वळालेली आहेत, फिरलेली आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना तिरंगी लढतीमध्ये मुंबई विभागात यश मिळण्याची शक्यता सांगितली जात आहे. यामध्ये सुरुवातीला पाहूया टी व्ही नाईनचा रिपोर्ट. टी व्ही नाईनचा पोल काय आहे. महायुतीला एकूण जागा एकशे एकोणतीस ते एकशे एकोणचाळीस एवढ्या मिळण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीला एकशे छत्तीस ते एकशे पंचेचाळीस. एकूणच या पोलमध्ये महाविकास आघाडी ही पुढे गेलेली आहे आणि इतर पक्षांना तेरा किंवा तेवीस एवढ्या जागा मिळण्याची शक्यता या पोलमध्ये सांगितलेली आहे टी व्ही नाईनच्या. नंतर पाहूया ए बी पी मराठीचा पोल. त्यांनी सांगितलेले आहे महायुतीला एकशे पन्नास ते एकशे सत्तर जागा मिळतील, तर महाविकास आघाडीला एकशे दहा ते एकशे तीस आणि इतर पक्षांना आठ ते दहा जागा मिळण्याची शक्यता सांगितलेली आहे. दुसरा पोल आहे लोकशाही रुद्र. लोकशाही रुद्र यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे महायुतीला एकशे अठ्ठावीस ते एकशे बेचाळीस, तर महाविकास आघाडीला एकशे पंचवीस ते एकशे चाळीस आणि इतर पक्षांना अठरा ते तेवीस जागा मिळण्याची शक्यता या पोलमध्ये सांगितलेली आहे. नंतर पाहूया पुढचा पोल, सी एन एक्सचा पोल पाहूया. यामध्ये महाविकास आघाडीला शंभर ते एकशे एकोणीस एवढ्या जागा मिळण्याची शक्यता, तर महायुतीला एकशे साठ ते एकशे एकोणऐंशी जागा मिळण्याची शक्यता, तर इतरांना सहा ते बारा जागा मिळण्याची शक्यता आहे.
नंतर रिपब्लिक पी मार्कचा पोल, तर यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे महायुतीसाठी एकशे सदोतीस जागा, तर एकशे सदोतीस किंवा एकशे सत्तावन्न जागा मिळण्याची शक्यता आहे. तर महाविकास आघाडीला एकशे सव्वीस ते एकशे पंचेचाळीस जागा, तर इतर पक्षांना दोन किंवा आठ जागा मिळण्याची शक्यता येथे सांगितलेली आहे. त्यानंतरचा पुढील पोल आहे पी मार्कचा. पी मार्कने महायुतीला एकशे सव्वीस ते एकशे सत्तावन्न जागांचा अंदाज दिलेला आहे, तर महाविकास आघाडीला एकशे सव्वीस ते एकशे सेहेचाळीस जागा मिळण्याची शक्यता सांगितलेली आहे, तर इतर पक्षांसाठी दोन किंवा आठ जागा मिळू शकतात. नंतर पुढील अंदाज पाहूया जी ए आयचा. यामध्ये सांगितलेले आहे महायुतीसाठी एकशे चौदा ते एकशे एकोणचाळीस जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीसाठी एकशे पाच ते एकशे चौतीस जागा मिळण्याची शक्यता आहे, तर इतर पक्षांसाठी आठ जागांचा अंदाज येथे त्यांनी सांगितलेला आहे. नंतर पुढील अंदाज आपण पाहूया जी न्यूजचा. जी न्यूजने सांगितलेली आहे महायुतीसाठी एकशे एकोणतीस ते एकशे एकोणसाठ आणि महाविकास आघाडीसाठी एकशे चोवीस एकशे चोपन्न, तर इतरांसाठी दहा जागांचा अंदाज येथे सांगितलेला आहे. यानंतर आपण शेवटचा अंदाज पाहणार आहोत, पोल डायरीचा अंदाज. पोल डायरीचा अंदाज काय आहे? या अंदाजामध्ये सांगितलेले आहे महायुतीसाठी एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी जागा मिळण्याची शक्यता सांगितलेली आहे. यामधून बी जे पीला सत्याहत्तर ते एकशे आठ जागा मिळण्याचे सांगितलेले आहे, तर शिंदे गटासाठी सत्तावीस ते पन्नास जागा मिळण्याची शक्यता सुद्धा सांगितलेली आहे. अजित पवार गटाला अठरा ते अठ्ठावीस जागा मिळण्याची शक्यता आहे. पोल अंदाज डायरी यामध्ये पुढील महाविकास आघाडीसाठी सांगितलेले आहे की महाविकास आघाडीला एकोणसत्तर ते एकशे एकवीस जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामधून काँग्रेसला अठ्ठावीस ते सत्तेचाळीस जागा मिळण्याची शक्यता, तर ठाकरे गटाला सोळा ते पस्तीस जागा मिळण्याची शक्यता आणि शरद पवार यांच्या गटाला पंचवीस ते एकोणचाळीस जागा मिळण्याची शक्यता ही पोल डायरीच्या अंदाजानुसार सांगण्यात आलेली आहे. ते विविध कंपन्यांचे अंदाजी पोल आणि यामध्ये किती तथ्य आहे ते आपणास तेवीस तारखेलाच समजणार आहे. यामधून जास्त करून भारतीय जनता पार्टी म्हणजेच महाविकास आघाडीच्या बाजूला पोल दिसत आहे आणि खूपच अटीतटीची लढत येथे पाहावयास मिळणार आहे. काट्याची टक्कर होणार आहे आणि यामधून जास्त करून आपणास महाविकास आघाडी ही विजयी होण्याची शक्यता आहे. परंतु खूपच अटीतटीची लढत असल्यामुळे कदाचित महाविकास आघाडी आणि महायुती यांमध्ये खूप कमी जागांचे अंतर असणार आहे. सरकारची चावी ही अपक्ष उमेदवारांकडे जाण्याची शक्यता आहे. अपक्ष तसेच बंडखोर असलेले यांची संख्या ही या मतदानामध्ये मोठी असणार आहे. त्याचबरोबर राज ठाकरे आहेत, ही तिसरी आघाडी आहे, यांना घेण्याची शक्यता म्हणजे घेणारच, कारण जरी महायुती आली आणि महाविकास आघाडी जरी आली तरीसुद्धा अपक्ष उमेदवारांना घेतल्याशिवाय सरकार बनू शकत नाही, हे शंभर टक्के या निवडणुकीच्या दरम्यान सांगण्यात येत आहे. आणि यामध्ये पाहूया, तेवीस तारखेला समजणारच.